नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज देवशयनी आषाढी एकादशी, त्यानिमित्ताने सर्व विठ्ठल भक्तांना आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. आज आपण सुप्रसिद्ध कवी अरुण कोलटकर यांची वामांगी ही कविता ऐकणार आहोत. वामांगी, अरुण कोलटकर. देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना, रखुमाई शेजारी नुसती वीट. देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना, रखुमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो राहिलं, रखुमाई तर रखुमाई, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागं लागेल म्हणून. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागं लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रुखमाईला म्हणालो, विठू कुठं गेला, दिसत नाही. रखुमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथं कोणीही नाही. म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला, म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो, मला काही काही माहीत नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कुणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं अठ्ठावीस युगांचं एकटेपण. आज एकदमच मला भेटायला धावून आलं अठ्ठावीस युगांचं एकटेपण.